नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, एका नवीन जिल्ह्यामध्ये aadhar kit वाटपासाठी जाहीरनामा निघालेले आहे. हे एकूण जागा किती आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघालेले आहे आणि यासाठी नियम अटी काय काय आहेत, परिपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी आपल्याला एक विनंती करतो, आतापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलवरती क्लिक करून ठेवा. अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला भविष्यात देखील पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला हा गव्हर्नमेंटकडून किट भेटला तर यामध्ये आपल्याला बायोमेट्रिक डिव्हाइस, त्यानंतर आयरिस डिव्हाइस, त्यानंतर वेब कॅमेरा, त्यानंतर जी पी एस डिव्हाइस, त्यानंतर लॅपटॉप हा पूर्ण संच आपल्याला मिळणार आहे. हा पूर्ण संच मिळवण्यासाठी आपल्याला काय प्रक्रिया करायची आहे याची माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला गुगल ओपन करून घ्यायचं आहे आणि गुगलमध्ये नंदुरबार जिल्ह्याचा वेबसाईट ओपन करून घ्यायचा आहे. त्यासाठी Nandurbar dot G O V dot in हे वेबसाईट ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल नंदुरबार जिल्ह्यातील तेरा ठिकाणी आधार केंद्र नवीन देण्यासाठी जाहीरनामा, याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर संचिकेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या समोर असा जाहीरनामा ओपन होईल. यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल नंदुरबार जिल्ह्यातील रिक्त महसूल मंडळामध्ये आधार केंद्रासाठी मान्यता देण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत देण्यात आलेल्या आपले सरकार सेवा केंद्र चालकांकडून विहित नमुन्यात अर्ज स्वीकारले जातील. लक्षात ठेवा, ज्यांच्याकडे ई सेवा केंद्र आहे म्हणजेच आपले सरकार सेवा केंद्रामध्ये आपल्याला सी एस सी वाल्यांना यामध्ये मिळणार नाही, हे लक्षात असू द्या. यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो, सव्वीस आठ दोन हजार पंचवीस हा जो जाहिरात आहे प्रकाशित झालेला आहे. त्यानंतर अर्ज स्वीकारण्याचा वेळ आणि तारीख आपल्याला पाहायला मिळेल. या ठिकाणी सव्वीस तारखेपासून स्वीकारण्यात येणार आहेत अर्ज आणि अर्ज स्वीकारण्याचा अंतिम मुदत चार नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर प्राप्त अर्जाची माहिती संकेतस्थळावरती दहा नऊ दोन हजार पंचवीस ला प्रकाशित करण्यात येणार आहे. पात्र अर्जदाराचे नाव जाहीर करणे एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस ला जाहीर करण्यात येणार आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता आपण आधार केंद्र देण्यासाठी रिक्त महसूल मंडळाची यादी, रिक्त महसूल मंडळ गाव व शहर निहाय गोषवारा या ठिकाणी आपण पाहू शकता. या तालुके आहे त्या पहिल्या रकान्यामधील आणि दुसऱ्यामधील महसूल मंडळ. या ठिकाणी एक एक किट असे एकूण तेरा किट वाटप होणार आहे. लक्षात घेणं गरजेचं आहे, आपण ह्या मंडळामध्ये राहत असाल, समजा गंगापूर मंडळामध्ये आपण राहत असाल, गं-, गंगापूर मंडळातील जेवढे देखील गाव असतील त्यातील सर्व आपल्या सरकार सेवा केंद्र चालकांनी अर्ज करण्यासाठी पात्र असतील, लक्षात ठेवा. त्यानंतर मित्रांनो या महसूल मंडळात येणाऱ्या जेवढे देखील गाव आहेत त्या आपल्या सरकार सेवा केंद्रासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. यासाठी आवश्यक कागदपत्रे काय ते आपण पाहायचं आहे. विहित नमुन्यातील अर्ज, त्यानंतर Aadhaar card, PAN card, N S C I T supervisor प्रमाणपत्र, आपले सरकार सेवा केंद्रमध्ये रेट बोर्ड, लोकसेवा हमी कायद्याचे फलक व इतर माहिती फलक याचा फोटो, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र किमान बारावी पाहिजे मित्रांनो. महा ऑनलाईन पोर्टल लॉग इन करून किऑस्क I D व व्ही एल ई नाव यांचा स्क्रीनशॉट प्रिंट घ्यायचा आहे. काय करायचं आहे मित्रांनो, आपल्याला लॉग इन करायचं आहे पोर्टल महा ऑनलाईनचा. त्यानंतर त्या ठिकाणी आपला किऑस्क I D आणि व्ही एल ईचं नाव दिसेल अशा प्रकारे त्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि त्याचा आपण प्रिंट आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर अटी व शर्ती, या ठिकाणी अटी व शर्ती काय आहेत थोडक्यामध्ये आपण पहा. आपले सरकार सेवा केंद्र चालकांनी दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस ते चार नऊ दोन हजार पंचवीस या कालावधीत कार्यालयाच्या संकेतस्थळावर आपण आता ज्या ठिकाणी आलोय तिथून विहित अर्ज डाउनलोड करून तो कार्यालयीन दिवशी कार्यालयीन वेळेत दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तहसील कार्यालयात सादर करावा. काय करायचं मित्रांनो, आपल्या संबंधित तहसील कार्यालयामध्ये हे अर्ज सादर करायचे आहेत. यानंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याची नोंद घ्यावी. अर्जामध्ये सर्व माहिती परिपूर्ण भरावी आणि कोणतीही प्रकारची खाडाखोड करू नये. त्यानंतर निकष काय आहेत ते आपण थोडक्यात पाहूया. एक अर्जदार केवळ एका जागेसाठी अर्ज करू शकतो. एकापेक्षा जास्त प्राप्त झाल्यास जास्त अर्ज प्राप्त झाल्यास त्याचे सर्व अर्ज बाद करण्यात येतील. आधार किटसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी आपले सरकार सेवा केंद्र पोर्टल महाऑनलाईन मधून सेवा क्षेत्रात सर्वाधिक व्यवहार केलेले असावेत आणि त्यांच्याकडे किमान शैक्षणिक पात्रता म्हणून बारावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. आधार किटसाठी सर्व आधार किटसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराकडे डी I T किंवा कोणत्याही अन्य नोंदणीकृत संस्थेने जारी केलेल्या दुसरी कोणतीही aadhar kit नसावी. जर एखाद्या अर्जदाराकडे केलेल्या एकापेक्षा जास्त किट आढळल्यास जिल्हा प्रशासनाने ती अतिरिक्त किट रद्द करून ती अन्य पात्र उमेदवाराला पात्र ठरवेल. आपल्याकडे या अगोदर दुसऱ्या कुठल्याही कंपनीचा जर किट असेल aadhar kit, तर आपण यासाठी अर्ज करू शकत नाही. चौथं जे आहे, आधार किटसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी ऑपरेटर सुपरवायझर परीक्षा उत्तीर्ण केलेली असावी. यू I D I मार्गदर्शक तत्वानुसार वैध सुपरवायझर प्रमाणपत्र बाळगणे आवश्यक आहे. अर्जदार त्याच गावातील असल्यास त्यांना प्राधान्य देण्यात येईल. मित्रांनो, खाली जे आहे हा फॉर्म आहे, नमुना आहे, यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित फॉर्म भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी नाव टाकायचं आहे, आपल्या सरकार सेवा केंद्राचा पत्ता, kiosk I D, mobile number, email I D, supervisor certificate number, N S C I T जो सर्टिफिकेट आहे त्याचा नंबर टाकायचा आहे, आधार क्रमांक, पॅन नंबर, शैक्षणिक पात्रता, ज्या महसूल मंडळामध्ये अर्ज करायचा आहे तेथील महसूल मंडळ, त्यानंतर तो तालुका यामध्ये व्यवस्थित लिहायचा आहे. महसूल मंडळातील गावाचे नाव या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी सही करून हे जोडून सर्व कागदपत्रांसहित द्यायचं आहे. झेरॉक्स जर आपण कागदपत्र जोडत असाल तर सर्व कागदपत्रामध्ये सही आणि तारीख टाका, म्हणजे सेल्फ अटेस्टेड करून जोडायचं आहे. मित्रांनो, आजची होती ही माहिती आपल्याला आवडली असणार आहे. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांना शेअर करा. आणि आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी जाहिरात निघतील आणि आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी आधार कार्ड किंवा आपले सरकार सेवा केंद्राची जाहिरात निघतील त्याची माहिती हवी असेल तर ते मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करून ठेवायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.